अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. तुमच्या सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत. तुमच्या सर्वांच्या इच्छा मनोकामना पूर्ण होत हीच स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या आपल्या एका नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत तर ते म्हणजे बघा, गणपती बाप्पाचे आपल्या घरी आगमन झाल्यानंतर एक 4-5 दिवसानंतर गौरी आवाहन असते. मग ज्येष्ठ गौरीची आपण कहाणी आजच्या या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच पहा. व्हिडिओ आवडला लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन अध्यात्माचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब देखील नक्कीच करा. आटपाट नगर होतं बघा, तिथे एक गरीब ब्राह्मण राहत होता. पुढे भाद्रपद महिना आला, घरोघरी लोकांनी गौरी आणल्या. हे ब्राह्मणाच्या मुलांनी पाहिलं. मुले घरी आली, आईला म्हणाले, आई आई आपल्या घरी गौर आण. आई म्हणाली, बाळांनो गौर आणून काय करू, तिची पूजापत्री केली पाहिजे, घावन घातल्याचा नैवेद्य दाखविला पाहिजे आणि आपल्या घरात तर काही नाही. तुम्ही ह्यांच्याजवळ जा, बाजारातले सामान आणायला सांगा, सामान आणले म्हणजे गौर आणीन. मुले तिथून उठली, बापाकडे आली, बाबा बाबा बाजारात जा, घावन घातल्याचे सामान आणा म्हणजे आई गौर आणेल. बापाने घरात चौकशी केली, मुलांचा नाद ऐकला, मनात फार दुःखी झाला. सोन्यासारखे मुले आहेत पण त्यांचा हट्ट पुरवता येत नाही. गरिबी पुढं उपाय नाही, मागायला जावे तर मिळत नाही, त्यापेक्षा मरण बरे म्हणून उठला, देवाचा धावा केला, तळ्याच्या पाळी गेला, जीव द्यावा म्हणून निश्चय केला. अर्ध्या वाट्यावर गेला. इतक्यात संध्याकाळ झाली. जवळच एक म्हातारी सवाशीण भेटली. तिने त्यांची चाहूल ऐकली. कोण म्हणून विचारले. ब्राह्मणाने हकीकत सांगितली. म्हातारीने बोधाच्या चार गोष्टी सांगितल्या. ब्राह्मणाने म्हातारीला घरी आणले. बायकोने दिवा लावला, चौकशी केली. पाहुण्या बाई कोण आणल्या म्हणून विचारले. नवऱ्याने आजी म्हणून सांगितलं. बायको घरात गेली, आंबीला करती कन्या पाहू लागली. तो मडके आपले कन्याने भरलेले दृष्टीस पडले. तिला मोठे नवलच वाटले. ही गोष्ट तिने आपल्या नवऱ्याला सांगितली. त्याला मोठा आनंद झाला. पुढे पुष्कळ पेज केली, सगळ्यांनी पोटभर खाल्ली, सगळीजण आनंदाने निजली. सकाळ झाली तशी म्हातारीने ब्राह्मणास हाक मारली, मुला मुला मला नाव घालायला सांग म्हणून म्हणाली. घावन घातले देवाला कर, नाही काही म्हणू नको, रड काही गाऊ नको. ब्राह्मण घरात गेला, म्हणाला, अगं अगं ऐकलंस का, आजीबाई नाव घाल असे म्हणून आपण उठून भिक्षेस गेला. भिक्षा पुष्कळ मिळाली, सपाटून गुळ मिळाला. मग सगळे सामान आणले. ब्राह्मणाला आनंद झाला. बायकोने स्वयंपाक केला. मुलाबाळांना सुद्धा सर्व पोटभर जेवली. म्हातारीने ब्राह्मणास हाक मारली, उद्या जेवायला खीर कर म्हणून सांगितले. ब्राह्मण म्हणाला, आजी आजी दूध कुठून आणू? तशी म्हातारी म्हणाली, तू काही काळजी करू नको, आता उठ आणि तुला जितक्या गाई म्हशी पाहिजे असतील तितके खुंटपूर, तितक्यांना दावी बांध. संध्याकाळी गोरज मुहूर्तावर गाई म्हशीचे नाव घेऊन हाका मार, म्हणजे त्या येतील.
तुझा गोटा भरला, त्याचं तू दूध काढ. ब्राह्मणाने तसे केले. गाई म्हशींना हाका मारल्या, वासरासुद्धा धावत आले. ब्राह्मणांचा मोठा गाई म्हशींना भरून गेला. ब्राह्मणाने त्याचे दूध काढलं. दुसऱ्या दिवशी खीर केली. संध्याकाळ झाली तशी म्हातारी म्हणाली, मुला मुला, मला आता पोचती कर. ब्राह्मण म्हणू लागला, आजी आजी, तुमच्या कृपेने मला सगळे प्राप्त झाले. आता तुम्हाला पोचल्या कसं करू? तुम्ही गेला म्हणजे हे सर्व नाहीसे होईल. म्हातारी म्हणाली, तुला काही कमी पडणार नाही. ज्येष्ठ गौर म्हणतात ती मीच. मला आज पोचती कर. ब्राह्मण म्हणाला, हे दिलेले असेच वाढावे या असा काही उपाय सांगा. तिने आपले व्रत सांगितले. भादव्याच्या महिन्यात तळ्याच्या पाळी जावे, दोन खडे घरी आणावेत, ऊन पाण्याने धुवावेत, ज्येष्ठा गौर व कनिष्ठा गौर म्हणून त्यांची स्थापना करावी, त्यांची पूजा करावी. दुसऱ्या दिवशी घावन गोडे करावे. तिसऱ्या दिवशी खीरपोळीचा नैवेद्य दाखवावा, सवाष्णीची ओटी भरावी, जेवू घालावे. संध्याकाळी हळदी कुंकू वाहून बोळवण करावी, म्हणजे अक्षय सुख मिळेल, संतती संपत्ती मिळेल. ही 60 अवताराची कहाणी. 5 अवतारी देवांच्या द्वारी, गायीच्या गोटी, पिंपळाच्या पारी, सुफळ संपूर्ण. धन्यवाद.